नमस्कार मित्रांनो, तुमच्यासमोर मी एक सुंदर प्रेरणादायी मराठी कथा घेऊन आलेला आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कथेचा विषय आहे गरीब मुलाचा संघर्ष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ही गोष्ट आहे अजय नावाच्या एका ग्रामीण मुलाची. गरीब घरात जन्मलेला अजय शिकण्याची प्रचंड ओढ असलेला मुलगा आहे. पण परिस्थिती आणि समाजाच्या अडथळ्यांमुळे त्याचं शिक्षण वारंवार थांबलं. तरीही चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या बळावर तो शिक्षण घेत राहिला. अजय एका खेडेगावात राहतो. त्याचे आई-वडील शेतमजूर. घरात खाण्यापिण्याची टंचाई असते, तरीसुद्धा अजय रोज शाळेत जातो. त्याचं स्वप्न असतं मोठं होऊन शिक्षक व्हायचं. शाळेत तो अभ्यासात हुशार असतो, पण बाकी मुलं त्याला गरीब म्हणून चिडवतात. शिक्षक मात्र त्याच्या मेहनतीवर खुश असतात. एक दिवस अजयच्या वडिलांचा अपघात होतो. घर चालण्यासाठी त्याला शाळा सोडावी लागते. तो बाजारात मजुरी करतो. त्याचा काही महिने अभ्यास थांबतो. एक दिवस जुन्या शिक्षकांची भेट होते. शिक्षक त्याला म्हणतात, अजय, संकट येतात पण स्वप्न कधी सोडायची नसतात. वेळ लागो पण शिक्षणाचा ध्येय सोडू नकोस. या शब्दांनी अजयला नवा बळ मिळाला. अजय दिवसभर राबतो, पण रात्री अभ्यास करतो. गावात वीज नाही म्हणून तो कंदिलाच्या उजेडात वाचन करतो. एकदा तर पेटलेला कंदीलही विझतो, पण तो हार मानत नाही. आई पण त्याला पाठिंबा देते. मुलगा शिकतोय म्हणून जगणं सोपं वाटतो, अशी ती म्हणते. अजय शेवटी 10वीची परीक्षा देतो. सर्वांनी वाट पाहिलेली ती परीक्षा. त्याचा रिझल्ट लागतो व अजयचा पहिला क्रमांक येतो. सर्व गाव त्याच्या यशाचा गौरव करतात. त्या दिवशी.
शाळेच्या मैदानात त्याचा सत्कार होतो. गावचे सरपंच त्याला विचारतात, तू हे सगळं कसं शक्य केलंस? अजय शांतपणे उत्तर देतो, स्वप्न मोठं असलं की झोप येत नाही सर, आणि मग रात्रही अभ्यासाची वाटते. अजय पुढे शिक्षण पूर्ण करतो. त्याला B.Ed झाल्यावर शाळेत नोकरी लागते. आणि खास गोष्ट अशी की तिथे त्यानं लहानपणी शिकायला सुरुवात केली तिथंच तो शिक्षक बनतो. तो मुलांना सांगतो, गरिबी पायावर ओढणारी असते, पण शिकलेला माणूस उभा राहतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की परिस्थिती कधीच अडथळा नसतो. अडथळा असतो तो आपल्याच मनाचा. जर मनात जिद्द असेल तर कितीही मोठं संकट का असेना, आपण यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, एका गरीब मुलाची प्रेरणादायी कथा कशी वाटली तुम्ही कमेंटद्वारे कळवा. पुन्हा आम्ही तुमच्यासाठी छान छान कथा घेऊन येऊ. माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो व हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.